उपस्थित असणारे सन्मानियमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सकाळी उद्दापूर अभिनंदानी केलं की ते डॉक्टर वकिलांची साधन त्यांच्या काही आहे काय पाहिजे ते तर तसं घेत त्याच्यानंतर बारामतीला फडणवीस उद्याचा पाव बोलण्याच्या करता उद्या बारामती लोकचा भाव म्हणतात सगळ्याचा भाव म्हणतो उद्याचा फॉर्म म्हणण्याच्या करता आज मी ते मिळतात कारण पण काही आहे जे एकंदरीत

सात दिवसाने ते मत झालं म्हणजे तेरा तारखेला सात दिवसांनी त्याच्यामुळं तिथं ती तारीख देऊन ते फॉर्म भरणारच फॉर्ममध्ये महायुतीच्या उमेदवारांचा भरणार आहोत त्यांची कृपया नोंद घ्यावी सकाळी चवी तिथं लवकर जाणार होता फॉर्म भरपाल बाहेरनं प्रफल पटेल येवेंद्र इतर पण काही मागणी येतील इतर मित्र पक्षाचे पण आमचे काही सरकार ते आपलीकडे असतील अशा पद्धतीनं तो फॉर्म प्रकरण नंतर आम्ही सात आजचा फॉर्म करणार आहे त्याच्यानंतर आम्ही सांगलीचा फॉर्म आहे अशा पद्धतीनं त्याच आमचं नियोजन माझं आहे वाढलेली आहे तरी तरी इतकी उष्णता पाहायला मिळाली जरा जास्त असेल तर सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही स्थानिक कुठल्या काही प्रश्न महत्वाचे असतील तर तेवढ्या ता त्यांना आम्ही महायुतीच्या वतीनं की निवडणूक मतदारांना नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व पाहिजे का राहुल गांधीचं नेतृत्व पाहिजे अशा प्रकारची निवडणूक आहे आणि त्यावर मतदारांनी त्यांचा निर्णय घ्यायचा अर्थात तो त्यांचा अधिकार आहे विनंती करणं हे आम्ही आमचं काम आहे त्यांना जाऊन भेटणं हे आमचं काम आहे आणि त्यांना कन्व्हिन्स करणं हे आमचं काम आहे परंतु फायनल काय करायचं ते आता या निवडणुका होत असताना दौरे पण पंतप्रधानांचे चालू आहे अभिनबाईंचे चालू आहेत इतर मान्यवरांचे चालू आहेत पटेल येत आहेत पहिल्या टप्प्यात मतदान मला वाटतं एकोणीस तारखेला सगळे विदर्भात भंडारा मोदी चंद्रपूर गडचिरोली वर्धा आणि पुढचं नागपूर असे सगळे तिकडेच मतदान आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचे आमची एकच भूमिका आहे आज विरोधकांकडे उठावत राहिला नाहीये विकासाच्या बद्दल ते मोठी सर्वांच्या गेल्या दहा वर्षात करणार काही वेगळं बोलू शकत नाही मग काय देवीचं नव्हते तर जास्त यांच्या जागा निवडून आल्या संविधान बदलली जास्त जागा निवडून आल्या त्यांनी जास्त जागा निवडून तर घटाडीमध्ये काही बदल करतील असं काहीतरी विशेषतः आमच्या माझ्या स्वर्गीय समाजामध्ये त्यांचे समज निर्माण करण्याचं काम तसंच आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये कि बाबा हे लोक आल्यानंतर कुठेतरी अल्पसंख्याक आल्या त्यांना बाहेर काढलं जाईल असं काहीतरी काहीतरी तातून मातून होता प्रचार केला जातोय आणि तशा प्रकारच्या बातम्या सोडल्या जात आहेत सोशल मीडियाला पण अशा पद्धतीनं काही सांगितलं जात आम्ही एकमेव हो, महायुतीने डोळ्यासोबत बोललोय आपल्या महाराष्ट्राचा विकास त्याच्याकरता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली करीम अशा प्रकारचा निधी आपल्या महाराष्ट्रामध्ये कसा आमताही तो प्रयत्न करणं आणि आपले केंद्र सरकारच्या आंतरिते असणारे प्रश्न हे व्यवस्थितपणे ठराविक काळामध्ये पाठपुरावा करून ते मार्गी लावणार अशा पद्धतीची ही आमची निवडणुकीच्या प्रचाराची व्यवहरचना आहे आणि त्याच्यातन सगळे आम्ही त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये एकमेकांच्या विरोधात होतो परंतु गावकीच भावकीचं काही मांडणं नाही

निवडणुकीमध्ये प्रत्येकाला पुढे काय करायचं हे काही का आता असेल कुठल्याही निवडणुका आल्या तर त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटना करता त्याला सत्ताधारीने पण सामोरं जायचं असतं विरोधकांनी पण सामोरं जायचं असतं कि निवडणूक आहे प्रत्येक पक्ष किंवा प्रत्येक युती किंवा आघाडी या निवडणुका जिंकण्याच्या करता त्या निवडणुकीमध्ये उतरत असते तर त्यांना जे योग्य म्हटलं असेल ते त्यांनी केलं असेल लोकांनी आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये राहणार आहे यामध्ये राज ठाकरेंच त्यांनी निवाह केलेला हा पक्ष आहे त्यांनी बांधलेला पक्ष आहे त्यांच्या कड बघून ते कार्यकर्ते मनसे मध्ये गेलेले आहेत त्यांना मानदार एक मतदार आहे त्यामुळं त्याच्याला काही निर्णय जरी झाला तरी राज साहेबांचा मेसेज गेला विरोध गेला किंवा कुणी तिथं समजून सांगायला गेलं तर ती त्या संदर्भात मागाच्या जागा ज्यांनी लढलेल्या होत्या त्या साधारण त्याला त्याच्या अशा पद्धतीनं ठरलेलं होतं तिथं सिटी खासदार आहे एखाद्या से ती तिथं तिथ बदलला अडचणीच अर्चनीचा कारण आमची आता माहिती झाली ज्यावेळेस युती होती त्यावेळेस थोडं तो वग सगळ्या दोन पाऊल पुढे बाकी सर्व होता तेव्हा म्हणून जेव्हा मागे गोष्ट असा त्यांच्या सगळ्याज उत्तराला सगळ्याच प्रश्नांना उत्तर देला लागू

तुम्ही मला किती वर्ष म्हणता मी असा वागणार असा बोलणार असा कृती करणार माणूस असा तुम्ही माणूस नाहीये हे इलेक्शन मध्ये काही काही आता आम्ही मूळ राष्ट्रवादीमध्ये असल्यावर काही काही वेगवेगळी संधी मिळाली त्यांना आता वाट आकाश ठेवलं वाटायला लागलं आपण फार मोठे पुरावारी झालं असं वाटत त्यांच्या कोणाच्या वर्तव्याला उत्तर द्यावं वाटत आहे तेव्हा ते रोहित पवार असं म्हणतात की अजितांना राज्याचे नेते होते कोणाला ते बारामती सोडून कसा जावं हा माझा अधिकार आहे त्याच्यामुळे आमच्या

लोकशाहीमध्ये भेटावं आणि कुठल्या सभा घ्याव्या या प्रत्येकाला मुभा आहे ते आपल्याला संविधानाने दिलेले बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले त्याच्यामुळं त्यांना तसं वाटलं म्हणून करतात मला त्याच्याबद्दल काय कोणाचं

आम्हाला आचारसंहिता म्हणून खंडित लागू आहे त्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे चीफ आणि त्यांच्या स्तरावर बैठका घेत आहेत बारामती मध्ये मधी कलेक्टर पण काही बैठका घेऊन का गेले अलीकड ईव्ही सॉरी त्याच्यावर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग च्या द्वारे तुम्ही कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय माहिती घेऊ शकता बहुतेक ठिकाणी टँकर देण्याचं काम ते दे करतायत

निवडणुकीची पण जबाबदारी आम्ही त्यांच्यावर दिलेली आहे आणि त्याचबरोबर हे पण एक नैसर्गिक संकट आलेले आहे त्याच्यावर पण मात करून त्यांना इतर लोकांना मदत करायची दादा राजेंद्र पवारांनी आरोप केलाय वाढती बातमी म्हणजे स्वयंपाक एकट्यानेच केलेला नाही नाही कधीच एकटा आचारी स्वयंपाक करतच नाही त्याला बाकीचे संबंध लागतातच परंतु आचारी किती मिनिट टाकायचं किती तिखट टाकायचं आठ तास एक तास आचारी करतो आणि मग त्याला टेस्ट एक वाट मायमती ना आता आम्ही सध्या अजूनही काही उमेदवाराच्या संदर्भातल्या लोपाबी राहिलेले आहे पाहिजे आज देवेदराची उशीत पहे मिटी होईल नेहमी आम्ही फोनवर त्या ठिकाणी बोलतो परंतु विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीमध्ये जिथं आता मतदान होतय तिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या निवडून येतील अशा पद्धतीनं ऐकायला आता अजून इलेक्शनचा टेम्पो जो चढायला पाहिजे वाढायला पाहिजे तिकडं कदाचित तो वाढला असेल मी तिथं फक्त एक फॉर्मच्या निमित्तानं गेलो होतो पण आपल्याकडं आता फॉर्म भरल्यावरच त्याला जास्त आपल्याला अंदाज त्या ठिकाणी पण प्रत्येक पक्ष प्रत्येक आघाडी आणि होती आणि इतर पण जे जे काही राजकीय पक्ष उभे आहेत ते आपापल्या परीनं मतदारांची कशी गोळाबेरी करता येईल मतदारांना आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल आणि याकरता काय त्यांचा बॅनिफेस्टो असला पाहिजे जाहीरनामा असला पाहिजे वगैरे या गोष्टी चालू मी जवाहरलाल पासून आतापर्यंत एकशे सहा वेळा अमेंडमेंट छोट्या केलेल्या आहे त्यांच्या प्राशीच्या काळात परंतु त्या संदर्भात मूळ घटनेला तुम्ही दाखवा दिलं मराठा आरक्षण मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला ज्यांच्याकडे दाखले देण्याचा निर्णय झाला त्याच्या अभाव झाली एकनाथराव शिंदे यांनी पण स्वतः त्याच्यामध्ये तातीन लक्ष घातले आहे आणि या पद्धतीने खूप चांगले जाते त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कुणीही सरकारमध्ये असलं तरी इंधनाचे भाव हे जागतिक बाजारपेठेमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यावर कधी उतार आला तर वेगळे भाव येतात कधी चढलं तर जास्त भाव येतात हे आजच नाही मागे मनमोहन सिंगांच्याही सरकारच्या काळामध्ये हीच पद्धत होती तुम्हालाही माहिती उलट आताच्या काळामध्ये तुम्ही जर एकंदरीत मार्केट जे आहे आपल्या शेअर मार्केट शेअर मार्केट तुम्ही बघा वाढत चाललेला इंडेक्स हा वाढत चाललेला आहे अशा प्रकारची परिस्थिती इंडेक्स किंवा शेअर मार्केट जेव्हा वाढत ज्यावेळेस लोकांच्याकडं पैसा असतो त्यावेळेस त्या गोष्टी घडतात तर तसं जर विचार केला तर

आचारसंहिता संपल्यानंतर आपण जे काही गोष्ट सांगितलेली त्याच्या खोलामध्ये जर जीवनाचा पालकमंत्रियाला त्याने निश्चितपणे इन्क्वायरी केली जाईल वेळ पडली तर स्कॉड पाठवलं जाईल आणि शान केली जाईल जर तुम्ही दोषी असेल चुकीचा असेल तर कायद्यांनी संजय राऊतांनी प्रश्न राऊत असं म्हणाले की स्वतः व्यापारी आहेत आपल्याला सांगतो त्या व्यक्तीच्या प्रश्नाला उत्तर देण्याचं आम्हाला अजिबात करायचं नाही रोजच काहीतरी पावलं चालला आहे आम्ही त्याच्यात उत्तर द्यायची आम्हाला तेवढंच काम त्यांना रोज सुचते कोण करायची काम आहे शेवटी तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी कसा वापरा होतो त्यांचा मला त्याच्याबद्दल नो कॉमेंट आता तुम्ही या महत्वासं मार्गदार होता त्यानंतर फक्त प्रश्न सुटलेला नाहीये मी डॉक्टर होतो तीन महिने गेलो शपथ घेतली त्याच्यानंतर इतर शपथ घेतली राज्यमंत्री पदाची खासदार तरी इतर असलो तरी नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळात सुद्धा करा नाईक यांच्या राज्यमंत्री होतो सांगितलेलं की फक्त विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस त्या ठिकाणी यायचं कुठं सुद्धा राज्यामध्ये काम चालू ठेवलं आणि विश्वासदर्शक ठरावाच्या वेळेस ठराव मंजूर झाला मी राजीनामा दिला पण निकल आलो त्यावेळेस राजकीय परिस्थिती तशी घडली त्यामुळं राजीनामा द्यावा लागला उलट त्या पाच वर्षाच्या काळामध्ये बारामोटी लोकसभा मतदारसंघाला तीन लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं माझ्या वेळेस नंतर पवारसाहेबांच्या वेळेस नंतर बाबासाहेब ठिकाणच्या वेळेस असं ते घडलेलं होतं फॅक्ट आहे पण आताचे जे प्रश्न आहेत मनाशी राहुल वगैरे आम्ही सगळे तिथं उल्लं का तेव्हा मी सांगितलं आम्हाला मोदी साहेबांचं मोठून सरकार केंद्रामध्ये असल्यामुळं हो। त्यांच्या विचाराचा खासदार निर्णय केला तर तिथं हक्कानी ते प्रश्न मांडतील आणि मोदी साहेब त्या प्रश्नाच्या संदर्भात किंवा रेल्वेमध्ये आता तुम्ही जे प्रश्न म्हणताय ते रेल्वे मंत्र्यांच्या हातावर रेल्वे मंत्र्यांना सांगायचं रेल्वे मंत्र्याकडनं थोडस पाहिजे ती नाही आणि तुम्हालाही गेल्या तीस पस्तीस वर्ष मी काम करत असताना आपल्या उजव्या बाजूला की मी आमदार झाल्यानंतर बारामतीचा विकास कसा झाला आणि कशा सुधारणा होत गेल्या दर पाच वर्षाला त्याच्यात भर कशी पडत चालते जे तुम्ही तिथं विचारा तशा पद्धतीनं आम्हाला काम चालू आम्हाला त्याच्या संदर्भामध्ये विकासाच आम्ही ध्यास घेतलेला आणि आपल्याला ज्या कामात आवड असते त्याच्यात झोपून दिल्यानंतर जनतेलाही बरं वाटत समाजालाही बरं वाटत तशा पद्धतीनं मी जाऊन या लोकसभा मतदारसंघामध्ये त्या खासदारांच्या मदतीनं करून दाखवण्याचा प्रयत्न महायुतीच्या खासदारांच्या वतीनं करून दाखवण्याचा

तर त्याचा सकाळी सहा ला पाहणी करत असतो आणि काम दर्जेदार दारू करता प्रयत्न करत असतो आम्ही आव्हान केलेलं आहे हे आमचं आव्हान आहे ऐकायचं नाही ऐकायचं तो मतदार राजाचा अभियान तो शेवटी मतदार राजा आहे त्याला आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही आता उगीच वेगवेगळ्या पद्धतीच्या उपमा देतात आणि आमचे विरोधक आमच्या ठिकाणी करतात हा आमचं त्यांना आव्हान आहे की उद्याच्याला चांगल्या पद्धतीनं उद्या तुम्ही ज्या मीडियामध्ये ज्या चॅनलला काम करता तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुमचा वरिष्ठ संपादक खूश होऊन तुम्हाला थोडस त्याला समाधान वाटलं की तुम्हाला होत येतो ना तशा पद्धतीनं ते वाक्य घेतलं गेलं पाहिजे त्याच्यातनं कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग करणं किंवा काही नाही अनेकदा वेगवेगळी सरकार सांगतात किंवा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू आम्ही ते करू तसं मी म्हणलं की तिथं महायुतीचा खासदार निवडून आल्यानंतर ज्या या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करू माग तशा पद्धतीनं आम्ही आचारसंहिता असताना एक गोष्ट केली ती त्यांना माहिती होती त्याचं उदाहरण त्या ठिकाणी दिलं बाकी

स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन वर्ष थांबलेल्या आहेत दोन वर्ष होऊन गेलेली आहेत पुरुषांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं फक्त ओपन भागास्वर आदिवासी महिला पुरुषांना होत हा ओबीसीच्या अन्याय होता म्हणून तिथं सुप्रीम कोर्टात मॅटर गेली तो निकाल लागल्यानंतर निवडणुका लागतील त्याकरता थांबल्या था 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 था। आणि निधी देण्याचं काम हे

आपल्याला मध्ये नाही लोकसंख्या इतक्या झपाट्याने वाढत आणि मग शेतीचं पाणी प्यायला द्यावं लागतं आणि त्याच्यात मग शेतकऱ्यांची नाराजी सहन करावी लागते म्हणून वेगवेगळे पर्याय आम्ही त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेले त्याच्यात मुळशीच पाणी तर उंची वाढवणं धरणाची अशा काही बाबी त्याच्यामध्ये आहेत समाविष्ट आहेत आपल्या इथं एका बाजूला शहराला पूर्णपणे नदी आहे तिथं वाढायला कुठलाही अधिकार कुठलाही चान्स नाही आहे इकडच्या बाजूला एस आर पी त्याच्यामध्ये आहे त्याच्यावर तिथंही वाढायला मारायचं आहे तर त्याच्यात आम्ही आमदार एका बाजूला त्या वे ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्यामध्ये आम्हाला काही वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊ देवेंद्रजींना कन्विन्स करू की बाबा एस आर पीची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक लो करण्याच्या करता सार्वजनिक काही काम करण्याच्या करता आपल्याला तेजरपी काही घेता येईल का आणि त्याच्या बदल्यात एसआरपीला लागून असणारी दुसऱ्या बाजूची जमीन ऍडिशनलची एसआरपीला पाहिजे असेल तर ती अक्वायर करून आम्ही द्यायला तयार आहे परंतु ही काही जमीन नगरपालिकेला ज्या मूलभूत गरजाचा उल्लेख आपण केला तसं जर केलं तर मार्ग निघू शकेल आणि माझं स्वतःचं मत आहे त्यामध्ये जर आपण इच्छाशक्ती दाखवली तर मार्ग दिसू शकतो आणि आताची भौगोलिक परिस्थिती आपल्या दौरची लक्षामध्ये घेता हाच मार्ग मी आता बोललेला हाच मार्ग काढल्याशिवाय आपल्याला तरुणोपाय नाही त्याबद्दल आम्ही राहुल मी आम्ही त्या ठिकाणी देवेंद्रजींशी बोलू तोपर्यंत मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलू की महाराष्ट्रात अशा प्रकारच्या एसआरपीच्या जमिनी शासकीय कामाच्या करता हे नगरपालिकेचं काम तरी ते असल्यासारखं आहे तर ते आम्ही बघू मागे अशा अनेक ठिकाणच्या जमिनी वेगवेगळ्या गवर्नमेंटच्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या त्या आपण घेत असतो देत असतो दे जसं यशदाला शंभर एकर जमीन आम्ही एका डिपार्टमेंटची घेतली ना दौन मध्ये सेंट्रल बिल्डिंग उभी करायला इरिगेशनची जागा पण दिली ना त्यामुळं तुम्ही म्हणताय त्या शंभर टक्के या मताशी मी सहमत आहे के तसं केल्याशिवाय मोठा एक भूखंड हा आपण नगरपालिकेला घेऊन त्याच्यावर काय काय करायचं ते प्लॅनिंगला करा सांगून ह्या या कामाचं आरक्षणच टाकायचं म्हणजे त्याला मग त्याच्यामध्ये आपल्याला काही इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता आता तीन कोटी घराचा कार्यक्रम मोदी साहेबांचा येतोय त्याच्यातली ती घरं असतील किंवा इतर ज्या गरजा असतील उद्यान असेल क्रीडांगण असेल जी गरज खऱ्या अर्थाने आपल्या दौंड शहराला आहे दौड शहर तसं कसो शहर आहे एक मिनी भारत म्हणूनच या शहराकडे बघितलं जातं इथं आमचा मुस्लिम समाज आहे ख्रिश्चन समाज आहे मागासवर्गीय समाज आहे ओबीसी समाज आहे सगळ्या सगळ्या प्रकारचा समाज आहे त्याच्यामुळे त्याच्यात हे केल्याशिवाय आपल्याला तरडो नाही आम्ही हे करू धन्यवाद